मावळमधील प्रतिशिर्डी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या शिरगावमध्ये गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ रविवारी संपन्न झाला. शिरगावमधील कोहिनूर अभिमान सोसायटीमधील ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीने दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांनी उत्तुंग भरारी घेत नव्वदच्या पुढे मार्क घेणाऱ्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव करण्यात आला. अभिमान सोसायटीमध्ये ज्येष्ठ नागरिकांच्या वतीने गेले पाच वर्ष झाले अनेक कार्यक्रम राबवतात. त्याचप्रमाणे दरवर्षी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कारही संघाच्या वतीने करण्यात येतो. यावर्षी वीस गुणवंत विद्यार्थ्यांचा पेन, गुलाबपुष्प आणि साहित्य देऊन सत्कार करण्यात आला. दरम्यान विद्यार्थ्यांच्या पालकांचाही विशेष सत्कार करण्यात आला. यावेळी कोहिनूर अभिमान सोसायटी फेडरेशनचे बिराजदार कन्हैया जाधव तसेच कोहिनूर अभिमान ज्येष्ठ नागरिक संघ अध्यक्ष मिलिंद पटवर्धन, उपाध्यक्ष नागटिळक, खजिनदार श्रीवास्तव व सर्व सभासद उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक सूत्रसंचालन सुरेंद्र भाटिया यांनी केले तर पसायदान घेऊन या कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS मीडिया ग्रुप वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.